अरे बाबो. जय शिवराय मित्रांनो, तर कसे तुम्ही? आशा करतो की खाऊन पिऊन मस्त टाकाटाक मस्त असाल. तर लय दिवसांना आता ब्लॉग बनलेला, कारण आपल्या मागं जरा कामं लागले, तर मग ती म्हणलो जरा दावा पब्लिकला बी. आणि लय दिवसाला आपण व्हिडिओ बनवणार होतो. मग आता आपल्याला सगळ्या शेतामध्ये इथं तुषार जोडायचे आहे, मग त्याच्यासाठी पाईप न्यायला आलो. पाईप घेतो, तुषार जोडतो. फुल ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये मजा येणार आहे, कारण लय दिवसानं बनलेलो. बघा ब्लॉग. आता काही पाईप घेऊन जायला लाव, कारण तिकडे एक पाईप कमी पडला होता लावाय पुढे. आता हे पाईप लावायचं, त्याला तीन तोंडी लावायचं आणि त्याच्या पुढे तुषार लावायचं. सगळं तुषार बदलताना धावतो तुम्हाला. आता हे पाईप असं टाकला इथं. आता इथली ही तीन तोंडी घ्यायचं आणि त्याला तीन तोंडी जाऊन लावायचे. आता त्याच्यामध्ये माती जाऊन कसलं झाली बघा. आता एवढी माती काढावं लागेल. कसं दिसायला सांगा. असं ठेवावं लागते धोंड्यावरती. आपल्याकडे ट्रायपोड आता काय नाही, आपलं घरी आहे ट्रायपोड. ह्याच्यात तेवढी माती बसली आहे. ही माती जर काळ्या नसली की त्या तुषार तुषारच्या सुराखामध्ये जाऊन बसते. त्याच्यामध्ये बसली की पुन्हा ती पाईप पाणीच मारत नाही, फुटते मग ते. आता आपल्याकडे काय ट्राय ट्रायफोड नाही. आता इथे एक बांबू आहे, हे बघा, ही ह्या बांबूच्या झाडावर अडकवतो आता मोबाईल आणि धावतो तुम्हाला. अडकवलं बघा आता मोबाईल. बदल तुषार आता.
और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी. झटपट पटापट, झटपट पटापट.
एक तुषार जोडला आता. आता दुसरा बी जोडतो आणि दुसरा जोडतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर दोन्ही बी तुषार लावला होता.
ठीक है.
असं बघत जायचं, कुठं ह्या गव्हावर पडले का नाही ती तुषार बघायचं, आणि जिथं पडले तिथून काढून बाजूला साईडला लावून ठेवायचं. तर तिथून आतरत गेला आणि सगळं खाली पडले.
ऐसा नहीं हो सकता, कह दो कि ये झूठ है.
आता ह्याला डबल वरी करत जायचं तिथून इथून तिथून. ह्याला लावतो आणि डबल आणि लावून भेटतो तुम्हाला. बरोबर लावला होता ही. आता तुषार जोडला आणि आता निघाला मोटर चालू करायला नदीकड, कारण आपल्या चुलत्याची नदीकड पाईपलाईन आहे, पाईपलाईन नाही मोटर आहे नदीकड. मग तिथं मोटर चालू करायचं, मग पाणी आहे तिकडं आपल्याकडं. चला मग मोटर चालू करतो आता. आता आला नदीकड, गाडी लावला इथं, इथं जातो आणि स्टार्टर चालू करून येतो. चला मग. ही किटकेट काढून ठेवून गेलतो काल जाताना. याला असं लावायचं किटकेट.
असं लावली घेऊ इथं लेट इथे असं दोन्ही बी लावायचं. तर मित्रांनो आता मोटर चालू केलो तर मोटर स्टार्टरच उचलना झाले, का झाली केला आणि का नाही की. आता जाऊन माणसाला बोलून आणावं लागेल. तर मित्रांनो आता हे आपल्या डोसक्याच्या बाहेरचं आहे, त्याच्यामुळं आता तिकडून भाऊ येऊ लागला आहे, मग त्यांना आल्यास चालू करेल. आता मग मी जातो तिकडं शेतात, कारण आपल्याला तिकडं हे लावायचे का कांदे लावायचे. आता मित्रांनो शेतामध्ये आलाव आणि पाण्याचं तर काय नियोजन लावलो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांद्याचं रोप लावायचे. तर मित्रांनो आता आमच्या घरच्या नारळाच्या नारळाच्या झाडाला नारळ निघाले.
अरे कहना क्या चाहते हो?
तर ह्याला आपण फोडूता आणि मध्ये पाणी कसं निघते बघूता, गोड निघते, कडू निघते, आंबट निघते, खरट निघते, तुरट निघते, काय निघते बघूता. आता ह्या कत्तीनं आपण ह्याला कापूता आणि बघूता पाणी निघते का नाही मध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कापायला जरा वेळ लागलेला आहे, कापल्यास भेटतो तुम्हाला, बंद करा आता. तर मित्रांनो आता नारळ फुटले, तर बघूत मधून पाणी निघते का दुसरंच काय निघतंय. पहिले नारळ आहे त्याच्यामुळे काय कन्फर्म वाटणं झाले पाणी निघेल म्हणून. पाणी निघाले का बघू. अरे रे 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 वा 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 वा, पाणीच निघालं, पाणीच निघालं मधून. हो का. तर मित्रांनो आता आपण मध्ये बघूता ह्याच्या मध्ये काही ह्याच्या सोनं चांदी हिरे मोती काही निघते का बघूता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
वा वा वा, एकच नंबर, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी. अरे बाबो, वा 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 वा. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये ना सोनं निघालं ना चांदी निघालं ना काहीच निघालं नाही, फक्त ते घर निघालाय.
गर गर
हो का,
पहिले पण
हो का, ह्याला घर म्हणतात.
ठीक है.
ह्याला असं घ्यायचं आणि हो का असं असं असं
हा असा ठसका लागतो जोरात.
घराकडे आलतो मित्रांनो. तर हो का इथं भाच्यानं सगळं पावडर सांडलंय हो का, आणि त्याच त्यानंच पुसून घेऊन आलता. आणि तोंड कसलं करून घेतलं हो काही दुसरा व्हिडिओ दाखवतो त्या व्हिडिओमध्ये बघा.
<laughs> No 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 no. <laughs>